नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वात अनेक वर्षे काम करणाऱ्या एका सुप्रसिद्ध दिग्गज मराठी अभिनेत्रीने कार अपघातात तिचे दोन्ही पाय गमावले व त्यानंतर काही दिवसात तिचे मृत्यू झाले. चला तर मग पाहूयात कोण आहे ती दिग्गज मराठी अभिनेत्री. मित्रांनो, ती दिग्गज मराठी अभिनेत्री म्हणजेच ranjana deshmukh. ranjana deshmukh यांच्या एका अपघाताने संपूर्ण आयुष्याचा वाटोळा झाला. या अपघातानंतर ते 10 ते 12 वर्ष व्हीलचेअरवर होत्या. हा अपघात झाल्यानंतर त्या कलाविश्वातून दुरावल्या गेल्या व एकाकी आयुष्य जगू लागल्या. अशावेळी कुणीही त्यांच्या मदतीला उभं राहिलं नाही. त्या दिवसेंदिवस खचत गेल्या व अखेर त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या मृत्यूवेळी अख्खी मराठी सृष्टी हादरली होती. तर तुम्ही दिवंगत मराठी अभिनेत्री ranjana deshmukh यांचे चित्रपट बघितले का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.